असा आपला GR पारित झाला की विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कोणतीही योजना करायची नाही. परंतु याला छेद देत 2009ला या मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर देवभूमी पंढरपूर आणि संतभूमी मंगळवेढ्याचा एक मतदारसंघ झाल्यानंतर त्या भागातल्या वंचित पाण्यापासूनच्या असलेल्या, मग पिण्याच्या पाण्याला वंचित होते, शेतीच्या पाण्याला वंचित असते. पिण्याचे पाणी भोसे प्रादेशिक पाणी पुरवठा करून तर ती नानांनी दूर केलीच, पण शेतीच्या पाण्याच्या बाबतीत 2014ला राज्यपालाचा तुम्ही बघू शकता की विशेष विशेष बाब म्हणून पश्चिम महाराष्ट्रातली पहिली योजना मंजूर करण्याचं काम 2014ला नानांनी त्या ठिकाणी करून दाखवलं. 14 ते 19 मध्ये नानांनी काँग्रेस पक्षातून विधानसभेचं प्रतिनिधित्व करत असताना त्या योजनेला अनेक अडथळे अडचणी आणल्या गेल्या. 2.4 TMCचं पाणी साधारणतः त्यातलं 1.2 TMC पाणी वगळून 24 गावातली 14 गावं वगळण्याचं काम त्यावेळी केलं. परंतु 19ला तिसऱ्यांदा नानांना त्या ठिकाणी आमदार म्हणून सेवा करण्याची संधी दिल्यानंतर त्या 19च्या काळातले तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या पाठीमागं लागून वगळलेलं 1.2 TMC पाणी आणि 14 गावं ही पुन्हा त्या योजनेमध्ये घेऊन त्या सर्वे जयंत पाटील साहेबांच्या खात्याकडून मुख्यमंत्री साहेबांच्या टेबलला ती फाईल होती. परंतु 2019ला साधारणतः 28 नोव्हेंबर 2020ला नाना आपल्यातून निघून गेल्यामुळे ती योजना पुढं त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं पाठपुरावा करायला पाहिजे होता त्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्याकडून कुठलाही पाठपुरावा नाही. तुम्ही बघितलं असेल की अधिवेशनात एका प्रश्नाला उत्तर देताना तत्कालीन संबंधित मंत्र्यांनी फक्त उत्तर दिल्यानंतर इथून सिद्धिवाडीपासून मंगळवेढ्यापर्यंत मिरवणुका निघाल्या, हार तुरे फुले त्या ठिकाणी JCB मधून उधळले गेले. परंतु आठवड्यातून होणारी योजना आज किती वर्ष झालं ती पूर्ण होते आणि म्हणून आज देखील जो लोकांच्या मध्ये दिशाभूल पसरवली जाते की मंजुरी मिळाली, त्या मंजुरीतली जर तुम्ही तारीख बघितली, मी सुद्धा तुम्हाला त्या पत्राची प्रत्येकाला कॉपी देऊ शकतो. 2016च्या शासकीय निर्णयानुसारच आहे. 2021 नंतर सिंगल एक बैठक लोकप्रतिनिधी या पाण्याच्या संदर्भात घेऊ शकले नाहीत. हे दुर्दैव या मतदारसंघाचं आहे. आणि म्हणून फक्त चुकीचं सांगून लोकांमध्ये दिशाभूल अफवा पसरवायची आणि वेळ मारून न्यायचं धंदे काय लोकांच्याकडून सुरू आहे. परंतु लोक हुशार आहेत, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं. ते जरी आज बोलत नसतील तर उद्या मतदानाच्या स्वरूपातून ते नक्की त्या ठिकाणी दाखवून देतील, हा विश्वास मला.
कॉरिडॉरच्या संदर्भात.